महाविकास आघाडीचे उमेदवार भाऊसाहेब वाकचौरे यांनी शिर्डी लोकसभेसाठी आपला उमेदवारी अर्ज दाखल केलाय. यावेळी aditya thakare, congress चे नेते balasaheb thorat, माजी मंत्री तथा नेवाशाचे आमदार shankarrao gadakh, श्रीरामपूरचे आमदार lahu kanade, माजी आमदार सुधीर तांबे, राष्ट्रवादीचे सरचिटणीस संदीप वरपे आदी उपस्थित होते. यानंतर aditya thakare यांच्या उपस्थितीत राहाता शहरात प्रचारसभा संपन्न झाली. balasaheb thorat आणि aditya thakare यांनी भाऊसाहेब वाकचौरे यांच्या विजयाबद्दल विश्वास व्यक्त केलाय. शिर्डी लोकसभेसाठी तेरा मे रोजी मतदान होत असून वाकचौरे यांच्यासाठी महाविकास आघाडीतील सर्वच घटक पक्ष एकवटले आहेत.
नगर आणि अ, शिर्डीमध्ये आ- आघाडीची काय परिस्थिती राहील?
महाविकास आघाडी म्हणून माजी खासदार भाऊसाहेब वाकचौरे यांचा अर्ज आम्ही दाखल करतो आहोत. स्वतः आदित्य ठाकरेजी आलेले आहेत आणि सर्व प्रमुख नेते आहेत. अर्ज आज हा दाखल होतो आहे आणि आम्हाला तर शंभर टक्के नाही एकशे एक टक्के खात्री ही शिर्डी मतदारसंघाची आहे आणि दक्षिण नगर मतदारसंघाची सुद्धा एकशे एक टक्के खात्री आहे. काहीच अडचण नाही, महाविकास आघाडी विजयी होणार आहे. महाराष्ट्रामध्ये सुद्धा आपल्याला चाळीस पार केलेलं, महाविकास आघाडीने चाळीस जागेंच्या वर आम्ही गेलेलो, चाळीस पार केलेलं आपल्याला निश्चितपणे दिसेल याची खात्री मला आहे.
मोदी की गॅरंटी ह्या निवडणुकीत किती चालेल?
मला वाटतं महाराष्ट्रात ठाकरे गॅरंटी चालते.
चारशे पारचा नारा चारशे पारचा नारा ते देत आहेत, तुम्हाला वाटतं ते चारशे पार करणार?
मला वाटतं गॅस चारशे पार म्हणजे आता अकराशे पार झालेलं आहे. पण एक बघा, या देशात नारे खूप दिले जातात, पण आज आपण पाहतोय देशभरात एक वेगळी लाट वाहत आहे, परिवर्तनाचे वारे वाहू लागलेले आहेत.
दोन हजार चौदा उद्धव साहेबांनी ज्या वाकचौरेंचा उल्लेख केला होता, आज पुन्हा त्यांच्यासाठी आपण.
आपण पाहिलं असेल ते स्वतः इथे स्वतःहून आले उद्धव साहेबांकडे आणि ते कामाला काम करायला आलेले आहेत. पण कधी त्यांनी गद्दारी करून, म्हणजे त्यावेळी जसं आपण सांगताय जे घाण महाराष्ट्र द्वेष ते राजकारण करत तसं नाही केलं. त्यावेळी काही मतभेद असेल ते दुसऱ्या पक्षात गेले होते, आता परत आले, काम करतात. मुद्दा असा आहे की जी आत्ता गद्दारी झालेली आहे मिंदेंकडून ती महाराष्ट्राच्या विरोधात आहे.
शिंदे गटाला शिंदे शिंदे गटाला रत्नागिरी रत्नागिरी सिंधुदुर्ग मतदारसंघ देखील मिळाला नाही.
जे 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 गद्दार करून गेले.
नारायण राणेला तिथं उमेदवारी दिली.
आता चाळीस लोकांनी पुढचा विचार करावा.